जेनझी जनरेशनचा स्वयंवर आहे. सो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे बघा, खूप धमाल येईल आणि खूप आवडेल तुम्हाला हा स्वयंवर.
अख्ख्या कुटुंबामध्ये हे कितीही गोड बोलत असले तरी सखीचा सगळ्यात जिव्हाळ्याचा आणि सगळ्यात प्रेमाचा एकच काका आहे, तो मी आहे.
पण एक मोठा प्रश्न असा आहे जो आम्हालाही पडलेला आहे, सखीला तर खूप आधीपासून पडलेला आहे. इतकी प्रेमळ आई अशी इतकी सरकार म्हणजे निर्दयी सरकार कशी काय झाली?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. हॅशटॅग सखीचं स्वयंवर सध्या घडतंय आणि संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे. कसे आहात?
एकदम मस्त.
येस, मला सांगा तुमची किती धावपळ सुरू आहे ह्या स्वयंवरात, की फक्त घोळ घालायचे असं काही ठरवलंय की काय करणार आहात?
नाही नाही, असं नाहीये. खरंच खूप धावपळ चालू आहे. गेले 3 दिवस झाले आणि आज 4th day आहे. खूप धावपळ चालली आहे. आम्ही सकाळपासून इथे येतोय. सकाळी 7:30ला किंवा 7ला घर सोडायला लागतं आणि 8:30ला इथे पोहोचतो. म्हणजे 1-1.5 तास तर आम्हाला लागतो इथे पोहोचायला. आणि आल्यावर लगेच रेडी वगैरे व्हा, त्यात पण बराच वेळ जातो. आणि खूप धांदल आहे, खूप धडपड चालली आहे आमची की तुम्हाला सगळ्यांना छान स्वयंवर आम्ही दाखवू शकू. सो
नाही, आणि आमच्या मीनाक्षीचं सांगायचं तर सगळं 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 आमच्या
मग मीनाक्षी नाहीये. तुझं तुझं
आमचा
आमच्या आमच्या मीनाक्षी,
तुझं
स्व
मीनाक्षी देवी.
कामत
हो.
हा हा हा. तर सगळं काही स्वयंवराचा प्लॅन तर आमचा सगळा झालेला आहे पुरुषोत्तम आणि मीनाक्षीचा.
झालेला आहे.
पण अर्थात उर्मिला असं दाखवतीये, नाही काय?
परशुराम परशुराम परशुराम.
हा, परशुराम मी काय म्हणाले?
अरे काय होतंय हिला, काय होतंय हिला?
सॉरी सो सॉरी, तुम्ही हे प्लॅन काहीतरी डोक्यात चाललेला असल्यामुळे हे असे आमचे धमाल
प्लॅन डोक्यात असल्यामुळे
झोलर आहे, झोलर.
मस्ती झोल आपण चालतो. ओके, पण उर्मिला असं दाखवते की बापरे किती काय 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 तीच सगळं करतीये, त्यामुळे जो काय घाम आलाय.
हो, ते माईक पण तिनंच पकडलाय.
हो.
हा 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 हा
ऍक्च्युली आम्ही कामत कुटुंब असल्यामुळे आमच्याकडे खूप लोक आहेत कामाला, त्यामुळे कामत काम करत नाहीत, काम करून घेतात.
हो,
<laughs>
या सगळ्या स्वयंवरात आता मला काय काय बघायला मिळणार आहे एकंदरीत असं सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
खूप सारे राऊंड आहेत या स्वयंवरात आणि ते मी रिव्हील नाही करू शकत, पण खूप प्लेफुल मॅनरमध्ये आम्ही हा स्वयंवर तुमच्या समोर डिस्प्ले करणार आहोत. हा जेनझी जनरेशनचा स्वयंवर आहे. सो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे बघा, खूप धमाल येईल आणि खूप आवडेल तुम्हाला हा स्वयंवर.
येस,
येस, पण आता जसं जेनझी हा शब्द जर निघालाय, सो मी विचारेल की काय असे जेनझी शब्द जे आता ऐकता आणि ते असं वाटतं अरे हे शब्द असे आहेत.
बरेच शब्द आहे. तुझ्यापासून सुरू करायचं.
जेनझी हे सध्याचं फॅड आहे. म्हणजे आपल्याकडे, म्हणजे माझ्या वेळेस तरी आम्ही टीन ज्याला म्हणायचो त्याला आता सध्या जेनझी म्हणतात. सो it's okay, तेव्हा टीन होते, आता जेनझी आहेत आहे. पण असं काय म्हणतो ना आपण, एक यंग क्राऊडला पण अट्रॅक्ट करण्यासारखं आहे. आणि मुख्य म्हणजे याच्यात शक्ती आणि युक्ती अशा दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. नुसतं समोर आला आणि त्यांनी काहीतरी एक प्रश्न विचारला आणि उत्तर दिलं, इतकं सोपं स्वयंवर नक्कीच नाहीये. कारण कामत एम्पायरचा जावई होणं ही इतकी सोपी गोष्ट नाहीये, असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.
पण तुम्हाला काय वाटतं
The Kamat empires,
या कामत.
हो या द कामतला काय वाटतं की कशा पद्धतीने सखीला मुलगा मिळावा?
the
हा, मला वाटतं लाडका काका जो आहे तर त्यांनी सांगावं की सखीला कसा मुलगा हवाय.
अपेक्षा. ओ
ऍक्च्युली अख्ख्या कुटुंबामध्ये हे कितीही गोड बोलत असले तरी सखीचा सगळ्यात जिव्हाळ्याचा आणि सगळ्यात प्रेमाचा एकच काका आहे, तो मी आहे. बाकी हे सगळे जे आहेत हे फक्त हे हे हु हु वाले आहेत सगळे. आणि आमचं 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 आमचं, कारण ह्यांचा डोळा वेगळीकडे आहे. माझं फक्त एवढंच प्रामाणिक मत आहे की खूप इमानदार, खूप सज्जन आणि कष्टाळू मुलगा सखीच्या आयुष्यात यावा. बाकी भगवान का दिया सब कुछ है अपने पास.
हो.
पण सखीची लाडकी काकू मी असल्यामुळे सखी सगळं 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 मला सांगते.
येस येस येस, तिला सांगते सगळं. तेव्हा स्वयंवराबद्दल आम्हाला नक्कीच आशा आहे की आम्ही जो मुलगा निवडून आणलेला आहे इथे तोच कामत एम्पायरचा जावई होणार आहे.
आहे आहे.
त्यामुळे राऊंड्स काय असणार आहेत, कसे, याची सुद्धा सगळी माहिती फक्त आमच्याकडेच मिळेल.
हा खूप अवघड टास्क आहेत आणि मजेशीर गमतीशीर देखील टास्क आहेत.
ठीक आहे, अपेक्षा असणं काही वाईट नाही, चांगली गोष्ट आहे.
पण माझ्या माहेरचा मुलगा
नाही, माझं काय नाही, मी तटस्थ आहे. तटस्थ
त्यामुळे मी बिंदास्त आहे.
तो न्यूट्रल आहे.
तटस्थ आहे.
मला सांगा, जोही मुलगा येईल त्याकडनं काय काय करून घ्यायचं असं ठरवलं?
सगळे घरातले कामं करून घेऊ आम्ही. कॉस्ट तो फ्री असेल, फ्री ऑफ कॉस्ट.
मी एकच सांगेन फक्त की त्यांनी दिवसभर काही करावं, संध्याकाळी 7 नंतर माझ्या बरोबर बस.
No Gautam,
yes. पण तुम्हाला काय वाटतं, काय करून घ्याल तुम्ही त्याच्याकडनं?
हा नाही, त्याला अशासाठी आम्ही इकडे प्लॅन करतोय की मुळातच आमचा सगळ्यात थोरला भाऊ राघव दादा गेल्यानंतर ना माझ्या आणि गौतमच्या कडून ही टोटल एम्पायर, टोटल सत्ताच तेजस्विनी वहिनीनं बळकावली म्हणायला हरकत नाही. ऍक्च्युली क्रमानं अधिकार आमचा आहे, मी आणि मी मधला भाऊ परशुराम आणि धाकटा गौतम. सो हे परत सगळी सत्ता आणि याची सूत्र कशी आपल्याकडे घेता येतील असा आमचा चौघांचाही प्रयत्न आहे. सो त्यांनी त्यांचा मुलगा प्लांट केला आहे त्यांच्याकडचा, आम्ही आमच्याकडचा प्लांट केलेला आहे, जेणेकरून एकूण व्यवस्था आपल्या हातात यावी. सो it's okay की
मी तटस्थ आहे, मी तटस्थ आहे.
हा तो तटस्थ आहे, एकदम तटस्थ आहे. 7 नंतर तर पूर्ण तटस्थ असतो.
आता ही परिस्थिती असेल तर तुम्हीच विचार करा, शेवटी आमचाच निर्णय योग्य आहे.
येस
मी आहे
त्यामुळे
येस येस.
ना
येस,
पण याच्यात एक सरप्राईज असा आहे,
त्याच्या वतीनं, मी आहे ना.
टीम वर्क आमच्याकडे आहे, त्यामुळे आमचीच सत्ता.
पण एक मोठा प्रश्न असा आहे जो आम्हालाही पडलेला आहे, प्रेक्षकांनाही पडला आणि सखीला तर खूप आधीपासून पडलेला आहे की इतकी प्रेमळ आई अशी इतकी सरकार म्हणजे निर्दयी सरकार कशी काय झाली? तर हा प्रश्न थोड्या
नक्कीच
आम्हालाही पडलाय.
थोड्या थोड्या कालांतरांना उलगडत जाईल, हेच सिक्रेट आहे.
नक्कीच. आणि आता आम्ही पहिल्यांदा या मालिकेच्या सेटवर आलो आणि मला पहिल्यांदाच बघून असं वाटलं की तुमचं चौघांचं ट्युनिंग, मला वाटतं सगळ्यांचं ट्युनिंग खूप छान झालंय.
येस.
ऍक्च्युली
या मैत्रीबद्दल किंवा या ट्युनिंग बद्दल काय सांगायला आवडणार आहे?
मला वाटतं एक नकळत काही नाती जोडली जातात ना, तसं अगदी पहिल्याच दिवशी जेव्हा आम्ही लुक टेस्ट किंवा ऑडिशनसाठी म्हणून ऑफिसमध्ये जमलो तर तेव्हाच ते घडून आलेलं आहे.
हो,
आमच्या सगळ्यांची खूप छान मैत्री झाली आहे, बॉन्डिंग आहे आणि आम्ही ते एकमेकांजवळ व्यक्त होत असतो, भरपूर दंगा करतो, गप्पा मस्ती मजा गाणी चर्चा.
चर्चा.
सगळं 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 सुरू असतं. त्यामुळे
आणि प्लॅनिंग प्लॉटिंग पण वेगळं सुरू असतं.
ते ऑन स्क्रीन, फक्त on screen.
हा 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 हा.
Off screen we love each other.
Yes, पण आता ह्याच प्लॅनिंग प्लॉटिंग मधून आम्हाला स्वयंवरमध्ये काय पाहायला मिळेल आणि प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार याबद्दल तुम्हा सगळ्यांना?
पण हे सगळं काय म्हणजे आत्ताच आम्ही रिव्हील केलं तर मग प्रेक्षकांची उत्सुकता कशी ताणली जाईल.
हो,
त्यामुळे तुम्ही हे सगळं गुलदस्त्यात आहे.
Wait and watch.
Yes, नाही, मला वाटतं की मालिकेच्या नावातच सगळं आहे, lapandav.
Wait and watch. Lapandav.
Lapandav.
त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टर, त्याची हिस्ट्री, फ्युचर हे सगळं गुलदस्त्यात आहे. हा एक खूप मस्त असा खेळ आहे. त्यामुळे तो हळूहळू हळू जसा छान उलगडेल तर त्यातच मजा आहे.
कृष्णावळी सारखं का?
हो.
अरे क्या बात है, क्या बात है, वा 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 वा.
अरे अगं हे हे असं काही नसतं. उगाच आपलं प्रेक्षक आपल्या बरोबर आहेत हे महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एन्जॉय करा मस्त सगळे गेम्स, स्वयंवर काय काय होतंय, काय काय घडणार आहे, हा तर हे सगळं एन्जॉय करा तुम्ही.
हो, तर पाहायला विसरू नका. हॅशटॅग.
सखीचा स्वयंवर.
सखीचं स्वयंवर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.